चौसाळा येथे पुरातन कालावधीपासून बैलगाडी ओढण्याची परंपरा असून गावातील निमखेड बाजार मार्गावरील अंतरापासून चालू होऊन या मार्गावरील मसुमाय मंदिर, मारुती मंदिर अंतर पार करून गावातील मरीमाय मंदिरात या बैलगाडी ओढण्याचा मार्ग संपतो. बैलगाडी ओढणारी व्यक्ती एकटाच ओढत असून त्याला दसऱ्यापासून पाच दिवस उपवास असतात. तसेच त्याची गावात मोरपिसाच्या झाडणी संपूर्ण गावात घरोघरी जाऊन त्या झाडणीची ओढणाऱ्या व्यक्तीची पूजा केली जाते व कोजागिरी पौर्णिमाला गाडपगाडाचा उत्सव साजरा केला जातो व माडी पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी संपूर्ण गावाला महाप्रसाद असतो. पुरातन काळापासून असलेल्या लोखंडी आकोडे बंडीला बांधून ते आकोडे बैलगाडी ओढणाऱ्या व्यक्तीच्या कमरेला लटकवले जातात. यावर्षी सात बैलगाड्या ओढण्यात आल्या असून जुन्या काळी एकवीस कधी अकरा बैलगाड्या सुद्धा ओढल्या असल्याचे गावातील जुने नागरिक सांगतात. यावर्षी प्रथमच प्रमोद उर्फ विठ्ठल काळमेघ यांनी ओढल्या असून याआधी गावातील बऱ्याच लोकांना हा मान मिळवला आहे. गावातील नागरिकांच्या सांगण्यावरून देवीच्या आखोड्यामध्येच बैलगाड्या ओढण्याची शक्ती असते व देवीची सवारी कडून बैलगाडा ओढण घेत असे सांगतात. पुरातन काळापासून चालू असलेली परंपरा अजूनही चौसाळावासी मोठ्या उत्सवात साजरी करतात. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.